21 जून 2024 शुक्रवारचा दिवस आणि या दिवशी ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा आलेली आहे. दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेस आपण वटपौर्णिमा ही साजरी करत असतो. मित्रांनो, या दिवशी माता लक्ष्मींना प्रसन्न करण्यासाठी अनेक लोक अनेक प्रकारच्या उपासना, साधना इत्यादी करताना आपल्याला दिसून येतात. अनेक प्रकारचे मंत्र जप केले जातात माता लक्ष्मींना प्रसन्न करण्यासाठी. आपण सुद्धा आपल्या घरात जर गरिबी आहे, दरिद्रता आहे, पैसा घरात येत नाही आहे, घरातल्या लोकांना कामधंदा मिळत नाही आहे, तर अशा वेळी हा उपाय आपण आवर्जून करू शकता. डोक्यावरती जर कर्ज असेल तर त्यातून मुक्ती मिळवण्यासाठी सुद्धा आपण हा उपाय आवर्जून करावा. हा उपाय वटपौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण दिवसभरात किंवा रात्रीसुद्धा करता येण्यासारखा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला स्वच्छ हातपाय तोंड धुवायचे आहेत, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपण आपल्या देवघरातच जी भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती आहे किंवा माता लक्ष्मीची मूर्ती आहे तिची उपासना करायची आहे, पूजा करायची आहे. तुमची इच्छा असेल तर आपण देवघरा शेजारी पाट मांडून त्याही ठिकाणी आपण या दोन्ही देवतांचे पूजन करू शकता. माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी श्री विष्णू किंवा लक्ष्मी नारायणांचा फोटो असेल तरीही चालेल. जर तुमच्याकडे फोटो नाही आहे तर फक्त 2 सुपाऱ्या आपण या देवतांच्या निमित्ताने पुढे ठेवायच्या आहेत आणि यांचे पूजन आपण केले तरीही चालेल. हे पूजन करत असताना अर्थातच या दोन्ही देवतांना ज्या ज्या गोष्टी प्रिय आहेत त्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत. माता लक्ष्मीस लाल रंगाची फुले अतिशय प्रिय आहेत, त्यांना ती अर्पण करा. श्रीहरी विष्णूंना पिवळ्या रंगाची फुले आवडतात. त्या ठिकाणी एक तुपाचा दिवा नक्की लावा. तूप नसेल तेलसुद्धा तिथे वापरू शकता आपण. तेल असेल किंवा तूप असेल, या दिव्यामध्ये चिमूटभर हळद ही आवर्जून टाका. या दिवशी हळदीचे महत्त्व हे अनन्यसाधारण मानण्यात आलेले आहे. हळद ही माता लक्ष्मीसोबतच श्री हरी विष्णूंना देखील खूप प्रिय आहे. मित्रांनो, या दिवशी आपण जो काही नैवेद्य या देवतांना दाखवणार आहात, हा नैवेद्य करताना आपण त्याच्यामध्ये चिमूटभर हळद आवर्जून टाकावी. या ठिकाणी खरं तर खिरीचा जर आपण नैवेद्य बनवला तर अतिउत्तम राहील. खीर ही पौर्णिमेच्या दिवशी, ज्या दिवशी घरात पौर्णिमेच्या दिवशी खीर बनवली जाते आणि हा प्रसाद माता लक्ष्मींना, भगवान विष्णूंना दाखवला जातो आणि त्यानंतर ही खीर प्रसाद स्वरूपात सगळ्यांनी खाल्ली घरातल्या व्यक्तींनी, तर त्या व्यक्तींमध्ये भांडणे होत नाहीत, एकमेकांची मने जुळतात, प्रेमभाव वृद्धिंगत होतो, असा अनेकांचा अनुभव आहे. आणि म्हणून शक्य असेल तर खिरीचा नैवेद्य आपण बनवायचा आहे. नसेल शक्य तर आपण शिरा देखील बनवू शकता. गोडधोड नैवेद्य आपण कोणताही बनवू शकता. काहीच होत नसेल तर आपण साखर देखील ठेवली तरी चालेल. या साखरेमध्ये मात्र चिमूटभर हळद नक्की टाका. अशा प्रकारे हा नैवेद्य अर्पण केल्यानंतर, फुले अर्पण केल्यानंतर, हळदी कुंकू लावल्यानंतर एक छोटीशी क्रिया सांगत आहे.
आपण एखाद्या पात्रामध्ये, भांड्यामध्ये, वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. साधारणतः 3 ते 4 चमचे आपल्याला हळद घ्यायची आहे. त्यामध्ये पाणी टाकून त्याचा व्यवस्थित आपल्याला घोळ बनवायचा आहे. त्यानंतर आपण हीच हळद भगवान श्री हरी विष्णूंच्या चरणी लावायची आहे. आपल्या उजव्या हाताचं करंगळीजवळचं जे बोट आहे त्याला आपण अनामिका म्हणतो. उजव्या हाताचं करंगळीजवळचं बोट, त्या बोटाने आपल्याला भगवान विष्णूंच्या चरणी, माता लक्ष्मींच्या चरणी ही हळद लावायची आहे. जर तुम्ही महिला आहात, मुलगी आहात तर आपण लक्ष्मींच्या कपाळीसुद्धा, जे कपाळ आहे त्यावरती सुद्धा ही हळद लावली तरी चालेल. पुरुषांनी मात्र चरणांशीच हळद लावायची आहे. अशा प्रकारे ही हळद लावून झाल्यानंतर एक मंत्र सांगत आहे, भगवान श्री हरींना प्रसन्न करणारा मंत्र, ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या महामंत्राचा 108 वेळा म्हणजे एक माळ जप आपण नक्की करा. जपमाळ नाहीये, काळजी करू नका. कोणत्याही धान्याचे 108 दाणे मोजून घ्या आणि त्यांच्या मदतीने हा जप पूर्ण करा. सोबतच माता लक्ष्मींचा बीजमंत्र ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः किंवा ओम श्रीम श्रिये नमः हा मंत्र, कोणताही एका मंत्राचा 108 वेळा जप आपल्याला करायचा आहे आणि मनोभावे हात जोडून प्रार्थना करायची आहे की आपल्या घरातून गरिबी दूर करण्याची, डोक्यावरील कर्ज दूर करण्याची किंवा जी काही तुमची इच्छा आहे पैशासंबंधी, घरासंबंधी, वादविवादासंबंधी ती बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर तांब्याभर पाणी घेऊन आपण ज्या हळदीने भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मींच्या चरणांना स्पर्श केला, हळद लावली, तीच हळद त्याच पात्रातील थोडीशी हळद या तांब्याभर पाण्यात टाकायची आहे आणि हे पाणी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती, उंबरठ्यावरती आणि संपूर्ण घरामध्ये थोडे थोडे शिंपडायचे आहे. घरामध्ये सगळीकडे शिंपडायची आवश्यकता नाही, आपल्याला वाटले तसे तर आपण शिंपडवू शकता. हे पाणी आपल्या घरातून नकारात्मक ऊर्जेला घराबाहेर काढतं, नकारात्मक ऊर्जा ही नष्ट करतं. हे पाणी घरामध्ये सुख समृद्धी येण्याचा मार्ग उपलब्ध करतं. सोबतच आपण ही जी हळद आहे, जी आपण भगवान श्री हरी विष्णूंच्या आणि माता लक्ष्मींच्या चरणी लावली आहे, त्याच हळदीने आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर म्हणजे दरवाजावर बरोबर मधोमध काढा किंवा तुम्हाला वाटलं एखाद्या साईडला काढावं तर आपण एक स्वस्तिक तिथे रेखाटायचं आहे. स्वस्तिक रेखाटताना लक्षात ठेवा, त्याच्या दोन्ही बाजूला दोन उभ्या रेषा काढायच्या आहेत. यामध्ये दोन्ही सर्व देवता वास करतात. विशेष करून भगवान गणेश, माता लक्ष्मी यांचा या स्वस्तिकमध्ये वास मानण्यात आलेला आहे. ज्या घरावरती हे स्वस्तिक असेल त्या घरात नकारात्मक ऊर्जा कधीच प्रवेश करत नाही. त्या घरात दरिद्रता, अलक्ष्मी कधीच येत नाहीत. अशा घरातील लोकांना आरोग्यसुद्धा चांगले लाभते.
सर्व देवांचा कृपाशीर्वाद त्यांना प्राप्त होतो. हे स्वस्तिक आपण रेखाटायचे आहे आणि स्वस्तिक रेखाटल्यानंतर बरोबर त्या स्वस्तिकच्या मध्यभागी आपण एका पात्रात थोडेसे कुंकू घेऊन पाणी टाकून त्याचा घोळ बनवायचा आहे आणि एक छोटासा गोल या स्वस्तिकच्या मध्यभागी आपण काढायचा आहे. त्यावरती थोडेसे तांदूळ, असे तांदूळ की जे तुटलेले नाहीत, फुटलेले नाहीत, जे अखंड आहेत, ज्याचे दाणे अखंड आहेत, असे तांदूळ ज्याला आपण अक्षत असे म्हणतो, हे थोडेसे अक्षत त्या कुंकुवावरती लावायचे आहेत. अशा प्रकारे श्रोते हो, हे स्वस्तिक आपले तयार झालेले आहे. या स्वस्तिकलाच आपण मनोभावे नमस्कार करा आणि तुमची जी काही इच्छा माता लक्ष्मींच्या, भगवान विष्णूंच्या चरणी बोलून दाखवली होती, हीच इच्छा आपण याही ठिकाणी बोलून दाखवायची आहे. मित्रांनो, हा उपाय दिसायला अत्यंत साधा सोपा वाटतो, मात्र जेव्हा जेव्हा हे स्वस्तिक पुसू लागेल, जेव्हा पुढील पौर्णिमेस आपण हे स्वस्तिक अशाच प्रकारे काढू शकता, ज्यावेळेस पुसट होईल त्यावेळेस तुम्हाला दिसून येईल की माता लक्ष्मींची सदैव कृपा तुमच्यावरती निर्माण होत आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही हा उपाय अमुक अमुक कारणासाठी केलेला आहे किंवा करत आहात याबद्दलची वाच्यता तुमच्या घरातील पत्नी, मुले वगैरता कोणालाही सांगायची नाही. मित्रांनो, प्रत्येक पौर्णिमेस माता लक्ष्मींची आणि विष्णूंची अशा प्रकारे आपण आराधना करून पहा. आणि तसेही यावेळची वटपौर्णिमा ही शनिवारच्या दिवशी आलेली आहे, जो काही शनींचा दिवस आहे. आपण हा मंत्र जप उठता बसता करू लागलात तर माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि देवीच्या कृपेने पैसा कधीच कमी पडत नाही. पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, देवीचे जे वार असतील, यावेळेस आपण ही अशी साधना उपासना करून पहा. या वटपौर्णिमेच्या निमित्ताने भगवान श्री हरींची आणि माता लक्ष्मींची असीम कृपा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर बरसो, हीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करत आहे आणि व्हिडिओला थांबवत आहे. ओम नमो नारायणा.